विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार 2024चे मानकरी आहेत नामदेव गायकवाड. नामदेव गायकवाड हे ज्येष्ठ पत्रकार आहेत. मागील 42 वर्षांपासून कृषी सोपान या साप्ताहिकाच्या माध्यमातून समाजात प्रामाणिकपणे जनजागृती करतायत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे काम ते अविरतपणे करताय. खास युवकांसाठी वाघ पॅन्थर ही संघटना नामदेव गायकवाड यांनी स्थापन केली. एका पॅन्थरची आत्मकथा हे त्यांचे पुस्तक प्रसिद्ध झालंय. आंबेडकरी चळवळीतील सच्चा आणि प्रामाणिक भीमसैनिक म्हणून त्यांचं नाव लौकिक आहे. म्हणून नाशिक लोकल वृत्तपत्र समूहाने त्यांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार येत्या 9 एप्रिल 2024 रोजी पुरस्कृत करणार आहे. समाजहिताकरिता नामदेवराव गायकवाड सारख्या कार्यकर्त्याची आजही समाजात गरज आहे.